त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये कोट्यावधींचा गैरव्यवहार. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये कोट्यावधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा खळबळजनक आरोप देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केलाय. त्यामुळे या गंभीर प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली उच्चस्तरीय न्यायिक चौकशी व्हावी, दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी शिंदे यांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि नाशिक जिल्हा न्यायालयाचे संबंधित अधिकाऱ्यांकडे निवेदन पाठवून सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. संबंधित न्यायाधीश आर आर राठी यांच्यावर अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पदमुक्तीची कारवाई झाली असून त्यांच्या संदर्भातील चौकशी सुरू आहे. शिंदे यांनी यामध्ये सी डी आर तपास, C C T V footage आणि धर्मदाय आयुक्त कार्यालयातील निर्णय प्रक्रियेचा तपशील सार्वजनिक करण्याची मागणी पत्रकार परिषदेत निवेदनाद्वारे केली आहे.
नंतर दोन हजार बारा नंतर दोन हजार सतरामध्ये आणि आत्ताच्या दोन हजार तेवीसमध्ये हा सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरला डावलून नाशिक धर्मदाय सहआयुक्त यांनी या मुल चार ज्या भाविकांमधून जे चार निव निवड प्रक्रिया करायचे ते नाशिकला घेतले आणि इथे सगळा घोळ झालेला आहे. तर माझा आरोप आता दोन हजार बारामध्ये कुठली कुठला वाईट प्रकार घडलेला नाही, त्या दोन हजार सतरामध्ये पण काही कानावर आलेलं नाही. आत्ता जे दोन हजार तेवीसमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे, ज्या चार विश्वस्तांच्या निवड प्रक्रिया होत्या त्या माननीय त्या धर्मदाय सहआयुक्त अकाली साहेब यांनी केलेल्या आहे आणि तिथे अतिशय संशय निर्माण झालेला आहे. आणि माझा थेट आरोप असा आहे की आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. आणि मी अतिशय गंभीरपणे, माझ्याजवळ डिस्ट्रिक्ट कोर्टाचं पत्र आहे, हे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, कोर्टाचा व्हॅल्यू आहे आणि विकास कुलकर्णी यांनी दोन हजार तेवीसमध्ये ऑर्डर करण्या अगोदर अकाली सरांना हे पत्र दिलं होतं की कुठल्या कशा प्रकारे तुम्ही मा मागच्या विश्वस्तांनी इथे काय काय केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पंकज भुतडा नामक एक वकील आहे, तो ट्रस्टी होता, त्याच्याबद्दल ह्या पत्रामध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की हा देवस्थान विरोधी कारवाया करतो, देवस्थानच्या जे भाडेकरू आहेत त्यांचे वकीलपत्र घेतो. आणि असं असताना पण सगळ्यात मोठा म्हणजे जे काही संशयाला जागा निर्माण झालेली आहे किंवा मी जी सी आय डी चौकशीची मागणी करत आहे ते हे मुख्य कारण हे आज पत्र आज समोर आहे. तर मला गंभीरपणे आपल्याला असं सांगायचं आहे की त्र्यंबकेश्वर हे खूप मोठं देवस्थान आहे, जगाच्या पातळीवर पोहोचलेलं आहे. आणि आता हा जो काही पुढील जे शब्द मी बोलणार आहे ते अतिशय गंभीर आहेत की आर आर राठी कोर्ट दोन महिन्यापूर्वी नाशिक जिल्हा कोर्टामध्ये निलंबित झालेला आहे.
आर आर राठी कोर्ट हे ना माननीय उच्च न्यायालयाने निलंबित केलेलं आहे. आर आर राठी कोर्ट आणि पंकज भुतडा नामक वकील नाशिकमध्ये प्रॅक्टिस करतो, त्यांनी संगनमत करून, ते एकाच समाजाचे असल्यामुळे संगनमत करून आणि आर्थिक गैरव्यवहार त्यांनी केलेला आहे आणि चार नियुक्त्या ज्या काही केलेल्या आहेत अकालींनी, तो त्याच्यामध्ये पूर्णपणे आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. माननीय माजी चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि माननीय उच्च न्यायालय चीफ जस्टिस यांना माझी कळकळीची विनंती आहे की याच्यामध्ये उच्चस्तरीय चौकशी नेमा आणि राठी कोर्ट जर पकडलं गेलेलं आहे तर जे काही घडलेलं आहे ते राठी यांना, राठी हेच मेन सूत्रधार आहे आणि चार जागांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. तर हा सगळा प्रश्न म्हणजे आता जर काही कोटींमध्ये जर त्यांनी गैरव्यवहार केला असेल तर याच्या पुढे अजून कोटी कोटींचे भाव वाढले तर आमच्यासारख्या मेरिटमधल्या काम करणाऱ्या लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा? आणि न्याय व्यवस्था आणि चॅरिटी ऑफिस यांनी म्हणजे इथे त्यांच्याकडे न्याय मागताना त्यांनीच असं चुकीचे वागलेले आहेत. हे पत्र त्याचं एक खूप मोठा पुरावा आहे की त्या पंकज भुतडाबद्दल असं लिहिलेलं असताना पण आणि सत्यप्रिय शुक्ल या दोन व्यक्तींबद्दल इथे लिहिलेलं असताना पण त्यांनी अकाली यांनी ह्या पत्राला केराची टोपली दाखवून चार जागा तिथे अर्थकारण करून नेमलेले आहेत. याची सी बी आय चौकशी करावी, याची न्यायालयीन चौकशी करावी आणि सत्य जनतेसमोर आणावं आणि माझ माझ्या या मागणीला न्याय द्यावा. ललिता शिंदे, त्र्यंबकेश्वर, माजी विश्वस्त.